नमस्कार प्रेक्षकांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवरती आपले मनापासून स्वागत. आज आपण एका माऊली भक्ताला आलेला अनुभव ऐकणार आहोत. gajanan maharaj की जय. अनुभव 9. बोलीयाला नवस कोणी महाराजांना चुकवू नये. जय गजानन. मी सौ श्रद्धा देशपांडे. मला मोठा मुलगा कौतय्य आणि लहान मुलगी रेणुका. रेणुकाच्या जन्माच्या वेळी आम्हाला मुलगी व्हावी अशी आमची इच्छा होती, म्हणून मी gajanan महाराजांना नवस बोलले की जर मुलगी होईल तर मी गुरुवारचा उपास करीन. मी gajanan महाराजांना असं म्हटलं, याचं कारण माझी आई. मी लहानपणापासून आईला कधी गजानन विजय ग्रंथ वाचताना तर कधी महाराजांच्या मंदिरात प्रदक्षिणा घालताना पाहत आले. एकदा तर आईला इतकं डिप्रेशन आलं की जीवन नीरस झाल्यासारखी तिची वागणूक होती. पण गजानन विजय ग्रंथ पारायणाने ती त्या संकटातून बाहेर आल्याचं मी जवळून अनुभवलं. पुढे आईने धार्मिक विषयावर लिखाणही सुरू केलं. असो, माझ्या नवसाला महाराज तर पावले, आम्हाला मुलगी झाली. पण मी मात्र त्या आनंदात गुरुवारचे उपास विसरले, माझ्या शब्दाला जागले नाही. असं विस्मरण भक्ताला जेव्हा केव्हा होते तेव्हा महाराज तशी जाणीव करून देतात. निदान असे काही संकेत आपल्याला मिळतात की आपल्याला केलेल्या नवसाची जाणीव व्हावी. जसे आपण पोथीत 21व्या अध्यायात वाचतो की तुकारामाला अपत्य होत नाही म्हणून त्याने महाराजांना त्यासाठी नवस बोलला, पण पुढे त्याला त्याचं विस्मरण झालं तेव्हा महाराजांनी त्याला नवसाची जाणीव करून दिली. 2-3 मुले झाली परी नवसाची न राहिली आठवण तुकारामा भली संततीच्या मोहाने. दासगणूंनी म्हटलं आहे, संकट आल्यावर महाराजांना नवस चुकू नये. या गोष्टींची जाणीव तुकारामाला झाली आणि पुढे त्याने नवस पूर्ण केला. पण हे सर्व असलं तरी विस्मरण हा मानवी स्वभाव आहे. मी त्याला कशी अपवाद असेल. रेणुका 3 वर्षाची असेल तेव्हाची गोष्ट. आमच्या विदर्भात महालक्ष्म्यांचा सण मोठ्या प्रमाणात केला जातो. आम्ही सजावटीसाठी मोठे लोखंडी रॉड आणले होते. पुढील भिंतीला टेकून ठेवले होते. ते रॉड घसरून रेणुकाच्या डोक्याला मार लागला. जखमेला 2 टाके घालावे लागले, पण तेवढ्यावर निभावलं. तेव्हा gajanan महाराजांना प्रार्थना केली, पण नवसाची आठवण तरीही झाली नाही. नंतर असेच किरकोळ आजार तिला होत राहिले, पण केलेला नवस काही आठवला नाही. आणि मग काही दिवसांनी तिला कुठलंही दृश्य कारण नसताना जोरदार सर्दी झाली आणि काही केल्या ती सर्दी काही कमी होईना.
घरगुती इलाज झालेला, वेगवेगळ्या डॉक्टर झाले, कान नाक घसा तज्ज्ञ झालेत, एक्सरे झाला, वेगवेगळ्या टेस्ट रिपोर्ट झाले, पण सर्दी थांबण्याचे लक्षण दिसेना. आणि मग मी त्या विचाराने हैराण झाले. मग एक दिवस पोथीत 19व्या अध्यायात वर उल्लेख केलेल्या ओव्या वाचताना महाराजांना नवस कुणी चुकवू नये ही ओवी वाचून अचानक महाराजांचा गुरुवारच्या उपवासाचे बोलल्याचे स्मरण झाले आणि लगेच क्षमा मागून संकल्प सोडून उपवास सुरू झाले. अर्थातच काहीही दिवसांची तिची तब्येत ठणठणीत झाली. ह्या सर्व घटना क्रमाचा मी विचार केला तेव्हा मला विस्मरणाचा पश्चाताप निश्चितच झाला. पण कुठेतरी एक विचार हाही आला की रेणुकाकडे महाराजांचं लक्ष आहे. मला आठवतं काही वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या दिवशीची गोष्ट. मी, कौतय्य आणि रेणुका आम्ही घराजवळील gajanan maharaj मंदिरात वर्षाचा पहिला दिवस म्हणून संध्याकाळी दर्शनासाठी गेलो. त्यावेळी अगदी तुरळक लोक तिथे होते, तेही परतण्याच्या स्थिती. सहसा आम्ही 2-3 मिनटं शांत बसलो. नंतर 11 प्रदक्षिणा पूर्ण करून प्रार्थना करून परतलो. तर त्या दिवशी आम्ही प्रदक्षिणा सुरू करणार तो तिथे एक बाई दर्शन घेऊन पेढे वाटू लागली. रेणुकाला पेढा खूप आवडतो. मोठमोठ्यांना प्रसादाचा पेढ्याचा मोह आवरत नाही. तर रेणुका तर लहानच होती. तिचं लक्ष पेढ्याकडे गेलं आणि ती अधीर झाली. मी तिला दटावून म्हटलं, आधी प्रदक्षिणा, नंतर उरला तर पेढा. आमच्या 6-7 प्रदक्षिणा झाल्या असतील. त्या पेढे वाटणाऱ्या बाई तिथून निघून गेल्या. रेणुकाने माझ्याकडे रागाने पाहिलं आणि तन तन नाराजी व्यक्त करत बाकीच्या प्रदक्षिणा पूर्ण केला. प्रसाद न मिळाल्याची खंत तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आमची प्रार्थना झाली, आम्ही बाहेर पडलो. मी आणि कौतय्य गाडीपर्यंत पोचले, पण रेणुका आली नाही. आम्ही एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने बघितलं, कुठे गेली? आणि 2च मिनिटात हसतमुखाने ती बाहेर आली. पाहिलं तर तिच्या हातावर पेढा. आई, मला त्या आजोबांनी पेढा दिला. कोण आजोबा, कुठले? आम्ही दोघे आत जाऊन पाहू लागलो. आम्हाला आत कुणीही दिसलं नाही. काही असो, रेणुकाला महाराजांचा प्रसाद मात्र मिळाला आणि महाराजांचं तिच्याकडे लक्ष आहे हे माझ्या लक्षात आलं. नंतर घडलेली अजून एक घटना. रेणुका तिच्या टिपटॉप कॉन्व्हेंट शाळेकडून खो खो खेळत. मागील वर्षी शाळेकडून खेळाडूंना खेळताना वापरण्यासाठी ड्रेस देण्यात आला आणि शाळेने स्पष्ट सूचना दिली की हा ड्रेस 2 वर्ष वापरायचा आहे. ड्रेस गहाळ झाल्यास पूर्ण जबाबदारी विद्यार्थिनीची असेल. त्या वर्षी रेणुकाचा खेळ खूप छान झाला. मुली प्रॅक्टिसला ड्रेस घेऊन शाळेत जायच्या. ते वर्ष संपलं. मॅचला संपल्यामध्ये काही महिन्यास गॅप गेला आणि नवीन वर्ष आलं. शाळेत खेळासंबंधी नोटीस आली आणि विशिष्ट तारखेला ड्रेससह हजर राहण्याची सूचना आली. मग घरी ड्रेसचा शोध सुरू झाला, पण ड्रेस काही सापडेना. म्हटलं शाळेत विचारून पहा, पण शाळेनेही असं म्हटलं. मग घरी सर्व कपाटे रिकामी केली, पण ड्रेसचा पत्ता नाही.
शाळेत पुन्हा विचारलं तर टीचरने चिडून आमच्याजवळ नाही असं सांगितलं. मग आता ड्रेस गेला कुठं? घरी आम्ही सगळे बेचैन, डोक्यात सारखा एकच विचार, मग काय आपली धाव महाराजांपाशी. मला आठवतंय, गुरुवार होता. मी रेणुकाला म्हटले, तू gajanan महाराजांना म्हणून बघ. रेणुकाने महाराजांना हात जोडून म्हटलं, माझा ड्रेस सापडत नाही आहे, मला मदत करा. मी मंदिरात 108 प्रदक्षिणा घाली. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी शाळेतून घरी आली. आई आई ओरडतच पाहिलं तर तिच्या हातात ड्रेस. मला पाहता ड्रेस बाजूला ठेवला आणि मला बिलगुलून सांगू लागली, आज शाळेतील मावशी 2 नंबरचा ड्रेस कुणाचा आहे विचारत वर्गात आल्या. नजर चुकीने तो सापडत नव्हता, कागदाखाली झाकून गेला होता. अचानक आज तो सापडला. मी रेणुकाला म्हटलं, जाऊ दे, मिळाला ना, दे टाळी, जय गजानन. तिने पण मला टाळी देत जोरात म्हटलं, जय गजानन. मग पुन्हा एकदम गंभीर झाली, म्हणाली, आई मी तयार होते, आपल्याला मंदिरात जायचं आहे, 108 प्रदक्षिणाचं लक्षात आहे ना? लगेच मी म्हटलं, चल बाई, बोलीयाला नवस कोणी महाराजांना चुकवू नये. त्या दिवशी प्रदक्षिणा घालताच रेणुकाच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मनोमन महाराजांचे आभार मानून मन जय घोष करू लागला. श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन, जय गजानन. माऊली भक्त हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, जय गजानन नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.